धरती आबा योजना या योजनेचा शुभारंभ या पालघर जिल्ह्यातनं आपण या ठिकाणी करतो आहोत. आपल्या माननीय प्रधानमंत्र्यांनी एक अशी योजना सुरू केलेली आहे की या 5 वर्षामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातला आमचा आदिवासी समाज हा सर्वांगीण दृष्ट्या विकासाच्या मार्गावर जाऊ शकतो आणि जवळपास 80,000 कोटी रुपये या योजनेकरता माननीय प्रधानमंत्री महोदयांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील 32 जिल्ह्यांमध्ये ही योजना चालणार आहे आणि या 32 जिल्ह्यातल्या जवळपास 4975 म्हणजे 5000 गावांमध्ये ही योजना या ठिकाणी आपण कार्यान्वित करतो. आपण जर पालघर जिल्ह्याचा विचार केला तर पालघर जिल्ह्याच्या 8 तालुक्यांमध्ये साधारण 1000 गावं आहेत. या 1000 गावांपैकी 635 गावं म्हणजे 65% गावं पालघर जिल्ह्यातली आता धरती आबा योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी कव्हर झालेली आहेत. आणि मी सर्व प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो, आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये ट्रान्सफॉर्मेशन करण्याकरता, परिवर्तन करण्याकरता, त्यांना विकासाकडे नेण्याकरता यापेक्षा उत्तम संधी आपल्याला दुसरी कुठलीच लाभणार नाही. कारण या योजनेमध्ये प्रत्येक या 650 गावांपैकी प्रत्येक गावामध्ये 25 प्रकारच्या योजना राबवायच्या आहेत आणि या योजना सॅच्युरेशन पद्धतीने राबवायच्या आहेत. म्हणजे जी योजना आपल्याला राबवायची आहे ती जर वैयक्तिक लाभाची योजना असेल तर त्या गावातल्या एकूण एक परिवाराला ती त्या ठिकाणी आदिवासी परिवाराला ती योजना मिळाली पाहिजे आणि सामूहिक लाभाची असेल तर त्या गावातल्या आदिवासी समाजाला त्याचा सामूहिक लाभ घेता येईल अशा प्रकारे ती राबवायची आहे. त्यामुळे आता आपल्याला ही तक्रार करायला वावच नाही की आमच्याकडे निधीची कमतरता आहे, आमच्याकडे योजनांची कमतरता आहे. 17 वेगवेगळ्या विभागांच्या योजना अशा 25 योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत आणि याच्यामध्ये जी गावं आयडेंटिफाय केलेली आहेत 500 पेक्षा जास्त आदिवासी लोकसंख्या असलेली गावं, त्यानंतर ज्या गावांमध्ये दुसरी कॅटेगरी आहे की लोकसंख्या कमी अधिक आहे पण 50% जास्त आदिवासी ज्या गावांमध्ये राहतात ती गावं देखील याच्यामध्ये घेतलेली आहेत. आणि आपले जे 4 आकांक्षी जिल्हे आहेत, पालघर, गडचिरोली सारखे, या 4 आकांक्षी जिल्ह्यामध्ये गावामध्ये 50 जरी आदिवासी कुटुंब असली किंवा आदिवासी लोकसंख्या असली तरी ते गाव हे धरती आबा योजनेमध्ये या ठिकाणी इन्क्लूड झालेलं आहे. गावातला रस्ता असेल, अंतर्गत रस्ता असेल, गावाला पिण्याचं पाणी असेल, प्रत्येक घरात वीज असेल, प्रत्येक घरात सिलेंडर असेल, आरोग्याच्या योजना असतील, शिक्षणाच्या योजना असतील, त्या ठिकाणी रोजगाराच्या योजना असतील, माता कल्याणाच्या योजना असतील, बालमृत्यू अर्भक मृत्यू रोखण्याच्या योजना असतील, पूरक पोषण आहाराच्या योजना असतील, अशा 25 योजना या ठिकाणी लागू करण्यात येणार आहे. स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये आदिवासी समाजाकरता सर्वात मोठी योजना म्हणजे धरती आबा योजना आहे आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी होते आहे. मला अतिशय आनंद आहे की आज ही योजना सुरू होत असताना आपल्या माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या पुढाकारामुळे आज या देशाचं नेतृत्व राष्ट्रपती म्हणून देखील एक आदिवासी महिला आमच्या श्रीमती द्रौपदी मुर्मू करता आहेत. हे बदलणाऱ्या भारताचं चित्र आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याला माहिती आहे, धरती आबा म्हणजे भगवान बिरसा मुंडा. भगवान बिरसा मुंडांना धरती आबा म्हटलं जातं. इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रज आणि सावकारांनी मिळून ज्यावेळी आदिवासींचं जल, जमीन आणि जंगल लुटण्याचं काम सुरू केलं, मोठ्या प्रमाणात आदिवासींच्या जमिनी त्या ठिकाणी घेण्यात आल्या, जंगलाच्या जंगल ही त्या ठिकाणी जप्त करण्यात आली आणि आदिवासींना अधिकारांपासून वंचित करण्याचं काम झालं. त्यावेळी भगवान बिरसा मुंडा यांनी एक प्रकारे अवतार घेतला आणि ज्या प्रकारचा मुकाबला केला, असं सांगतात की इंग्रजी शासनाला त्या काळामध्ये जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त भगवान बिरसा मुंडा दिसायचे. त्यांना समजायचंच नाही की एका वेळी हा व्यक्ती इतक्या ठिकाणी दिसतो कसा. पूर्णपणे इंग्रजी हुकुमतीला चेरीस आणून एक समांतर सरकार सामान्य माणसाचं, गरीबाचं आणि आदिवासीचं तयार करण्याचं काम त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांनी केलं. आपल्या जीवनामध्ये केवळ 25 वर्ष भगवान बिरसा मुंडा जगले, पण इतक्या कमी वयामध्ये, तरुण वयामध्ये देखील त्यांनी एक अशा प्रकारचं परिवर्तन केलं की त्यातनं या देशामध्ये हजारो आदिवासी क्रांतिकारक तयार झाले आणि भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये या आदिवासी क्रांतिकारकांचं योगदान हे प्रचंड मोठं योगदान होतं. हे योगदानही आमच्या इतिहासाने लपवून ठेवलं होतं, पण प्रधानमंत्री मोदीजींनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने सांगितलं, जेवढे आमचे जनजातीचे, आदिवासी समाजाचे आमचे सगळे स्वातंत्र्य संग्राम सेनानी आहेत, त्यांचा इतिहास शोधून काढा आणि प्रत्येक गावामध्ये त्यांचा इतिहास हा पुनरुज्जीवित झाला पाहिजे, अशा प्रकारचं काम आज या ठिकाणी झालं. आणि त्यातनं भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आमच्या आदिवासी समाजाने केलेलं योगदान हे देखील आज आपल्या पुढे आलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की या योजनेमुळे पालघर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातल्या आदिवासी बहुल गावांमध्ये एक मोठं परिवर्तन या ठिकाणी होईल. आताच गणेश.